ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बनावट दस्तऐवज तयार करून बोगस भरती करणाऱ्या चाळीसगाव येथील आनंदीबाई बंकट मुलामुलींचे या दोन्ही माध्यमिक विद्यालयातील चोवीस शिक्षक व कर्मचारी यांची एस आय टी मार्फत चौकशी सुरू झाली आहे. विठ्ठल शिंगाडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून हा भ्रष्टाचार उघडकीस आलाय. योगेश अग्रवाल व प्रदीप अहिरराव यांनी ही बोगस भरती करून कोट्यवधी लाटले आहेत. भाडखाऊ बीबी चव्हाणने बोगस शालार्थ I D काढून दिल्या, त्यामुळे करंटा वेतन अधीक्षक शर्मा यांनी मागील फरकाचे कोट्यवधी काढून दिले. कुत्र्यांची जमात एकत्र आली की लचके तोडायला सुरुवात होते, तशी मुख्याध्यापक संचालक यांनी मिळून दोन हजार सतराला भरती दाखविली. शाळेत दोन हजार तेवीसला रुजू झाले, सर्व रेकॉर्ड बोगस तयार केले. चोरांची टोळी एकत्र आल्यावर जसा दरोडा टाकतात तसा शासकीय तिजोरीवर या चोरट्यांनी लुटालूट केली आहे. शिंगाडेच्या तक्रारीत तथ्य आढळून आल्याने उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली आहे. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेनेही पाठपुरावा सुरू केलाय. मुख्याध्यापक, संचालक, कर्मचारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कार्यवाही करावी. दिलेला पगार फरक व्याजासह वसूल करावा. अधिकाऱ्यांनाही या गुन्ह्यात आरोपी करावे अशी मागणी करण्यात आली आहे. धर्मदाय आयुक्तांनी कार्यकारिणी बेकायदा ठरविली असल्याने त्यांनी केलेली भरती बेकायदा ठरणार आहे.